आपल्या देशात आश्रय घेण्यासाठी आलेल्या पाहुण्यांबद्दल आपल्याला थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. नमस्कार मंडळी, तर मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला मी दलाई लामांबद्दल थोडक्यात माहिती दिली होती. पण तुम्हाला हे माहिती आहे का की दलाई लामा हे भारतामध्ये नक्की कसे आले होते आणि कधी आले होते ते? तिबेटचे आध्यात्मिक आणि राजकीय नेते म्हणून दलाई लामा यांना ओळखले जातात. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चीनने तिबेटवरती आक्रमण केलं होतं आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये तिबेट पूर्णपणे ताब्यात घेतला होता. एकोणीसशे एकोणसाठमध्ये आहे ना अयशस्वी तिबेटी उठावानंतर चौदावे दलाई लामा भारतात पळून आले आणि तेव्हापासून तिबेटी निर्वासितांना भारतात आश्रय देण्यात आला होता. कारण की चीनचं असं म्हणणं आहे का तिबेट आहे ना हा चीनचाच एक भाग आहे. पण तिबेटी लोक आणि आंतरराष्ट्रीय समुदाय तिबेटला एक स्वतंत्र देश म्हणून पाहतात. तिबेटी उठावाच्या वेळेला आहे ना बरेचसे तिबेटियन हे मारले गेले होते आणि त्यांच्या स्मरणार्थ इथे तिबेटियन राष्ट्रीय स्मारक सुद्धा तुम्ही बघू शकता, जे इकडे मंदिरामध्ये सुरुवातीलाच दाखवण्यात येत आहे. तिबेटियन लोकांचं असं म्हणणं होतं की चीन विनाकारण त्यांच्या संस्कृतीमध्ये हस्तक्षेप करून त्यांची संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न करत होता. पण भारताने तिबेटी निर्वासितांना आश्रय देऊन त्यांची संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी मदत केली. तर आतापर्यंत मी तुम्हाला तिबेटचा असा थोडाफार इतिहास सांगितला आहे. या सहा जुलैला आहे ना चौदावे दलाई लामा यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने आहे ना त्यांचं हे मंदिर छान असं सजवलं गेलं होतं. हीच ती जागा आहे ज्याला दलाई लामा टेम्पल म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर आहे ना खरंच खूप मोठं आहे. इकडे आल्यानंतर आहे ना खरंच तुम्ही तिबेटी संस्कृतीचा अनुभव घेऊ शकता. सध्या सीझनचा टाइम आहे आणि त्यामुळे आहे ना तुम्हाला मंदिरात अजूनही खूप जास्त गर्दी दिसू शकते. दलाई लामा यांच्या वाढदिवसानिमित्तच आहे ना इथे खूप मोठे मोठे बॅनर लावण्यात आले होते. त्याचबरोबर त्यांचे अजून बरेचसे फोटो इथे तुम्ही बघू शकता. इकडेच थोडासा फेरफटका मारून झाल्यानंतर आहे ना आम्ही वरच्या मजल्यावरती गेलो होतो आणि आता वरती मी तुम्हाला ती जागा दाखवणार आहे जिथे दलाई लामा स्वतः बसतात. तर बघू शकता हीच ती रूम आहे आणि त्यांच्या आसनाच्या मागे आहे ना खूप मोठी अशी बुद्धाची मूर्ती सुद्धा आहे. तर मंडळी, ह्या पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघा.